मी उतरले की मला गाण्यात काम करता येत नव्हतं, व्यवस्थित ॲक्टिंग येत नव्हती, तरी मी त्या क्षेत्रात उतरले, ॲक्टिंग करायला शिकले. हां, एक दिवस शूटला तिथं 2 दिवस गेले, 2 दिवसाच्या जागी 3 दिवस गेले, पण मी सगळ्यात असं माझं 100% देण्याचा प्रयत्न करते. आणि आता सगळं होत चाललंय, सगळं सुरळीत होत चाललंय, तर तोपर्यंत माझी ID hack झाली.
तुला माहिती आहे ना, आपल्याला सगळ्या गोष्टी गाठून आल्या त्या. आपलं हॉटेल बी बंद झालं तेवढ्यात ही शॉर्ट बसला.
त्यामुळे तर जास्त वाईट वाटायला की सगळे संकट आपल्याच वाटेला का दिले देवाने. हॉटेल चालत होतं, हॉटेलला पण तसंच झालं. आता म्हणलं जाऊ दे, म्हणलं हॉटेल बंद पडले तर आपण दुसरं काहीतरी आयडीवरनं करूया.
मैत्रिणी फोन करते, ते सगळे फोन करते, ते सकाळपासून तू रडते पूजा.
अहो वाईट वाटायला लागले कारण की त्या
माहीत आहे मला सगळ्या गोष्टी आपल्या त्याच्यावर होत्या. आपला दिवस कसं होतो, आपल्याला खाय प्यायला अन्न नव्हतं घरात, आपण हाय असे दिवस काढले तर, आणि तुम्हाला हाय असे साथ दिले माहित आहे ना प्रत्येक गोष्टींमध्ये.
माहिती आहे. त्यामुळे तर हो टेन्शन यायला लागले.
आणि आता टेन्शन घ्यायचं काय, सकाळ रडते तू, गाडीत सुद्धा मी गाडी चालवताना रडत होती, इकडून फोन आला आणि इकडून तू रडती आहे.
काय वाईट वाटतंय. सगळे विचारतात ना की कसं काय झालं, कशी काय आयडी गेली, काहीच कळत नाही, काय सुधरत नाही की रिप्लाय काय द्यावं कुणाला. सगळ्यांचे Video बघून घरच्यांचे, पाहुण्या रावळ्यांचे, मैत्रिणीचे, शेजाऱ्यांचे, सगळ्यांचे फोन आले. आणि तुम्ही पुण्याला जाणार होता ते पण कॅन्सल झालं कशा काय कारणामुळं. डोळे बंद केले तर ते आयडीच्या समोर
अगं नका खचून, तू खचून गेल्यावर मी कसं मग काय होणार आहे? हा
काय नाही व्हायचं, पण वाटतं की माझी 5 वर्षाची मेहनत आहे त्या आयडीला.
मग मला माहित आहे का तू 5 वर्ष झालं त्याच्या त्या आयडीवर मेहनत घेतली, तुला काय येत नव्हतं Video काढायचं तरी तू Video काढलाय त्याच्यावर.
एवढे 12 लाख जोक नाही की इन्स्टा फॅमिली गोळा करायला, हे करायला किती 5 वर्ष गेलेत माझे.
असं रडू नको, बस बस रडू नको.
झोप लागत नाही, झोप
उठ उठ उठ, घरात चल, आतमध्ये झोपू चल.
सारखं
एकटीच देऊन बसले येड्यावानी अगं.
अहो जागा झोपच लागत नाही सारखं.
हा
ID दुसऱ्या आयडीतनं बघते, सर्चिंगला ID येते का काय.
झाले की दिले काम करायला, आले तर नशिबात आपले चांगलं आहे, नाहीतर काय करायचं मग. हा आई येडामाईवर आहे की पूर्ण विश्वास माझा, होईल चांगलं आपलं सगळं.
देवावर तर आहे हो विश्वास, पण मन खचतंय की नाही आलं तर काय होईल.
अरे येते पूजा, नको रडू लागा, तू ऐकायचं माझं.
जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत मला असं चैन पडणार नाही. लाईक असं आतून म्हणजे काहीच कळणार की काय करावं काय बोलावं. सगळ्यांचे फोन येतात, त्यांना काय रिप्लाय द्यावं, त्यांचा फोन आला तर डोळ्यातनं गळागळा पाणी येतं.
इकडे चल, उठ उठ नको, उठ, रडाय काय झालं, उठ.
नको.
येडी बिडी आहे काय काय?
नको, मला झोप लागणार म्हणून इथे येऊन बसले होते.
चल उठ, चल घरात झोपू, आतमध्ये झोप. इथं एकटीच बसली अगं तू उठ उठ. हा
काय करू, झोप लाग नाही. झोपले तरी ती आयडीच दिस डोळ्यासमोर येते, सारखं मोबाईल चेक करते, आली का नाही आयडी, सारखं सर्चिंगमध्ये जाऊन बघते. तुम्ही म्हणता
माहीत आहे तू काय त्या आयडीवरून लय अपेक्षा ठेवल्या त्या, आपलं सगळं घर त्या आयडीवरून चालत होतं.
हां, त्यामुळे जास्त टेन्शन आलंय ना,
मला पण लय वाईट वाटतंय पूजा, पण काय करायचं आता, दोघं पण खचून गेल्यावर काय करायचं? हा
म्हणून तर मी बाहेर येऊन बसले.
माझी इन्स्टा फॅमिली आहे, आपली इन्स्टा फॅमिली आपल्याला नाही सोडत अगं.
नाही माहिती, सोडत नाही, पण वाईट वाटतं की हो की मी एवढी मेहनत करून रॉंग Video न टाकून किंवा आपली आयडी जाऊ कशी शकते.
हा
हा बाबा ठीक आहे की मी गेमिंगचे Video केले असते किंवा दुसरं काय केलं असतं तर ठीक होतं ना, की बाबा म्हणता येत होतं की आपण Video निगेटिव्ह टाकले म्हणून आयडी गेली असं. त्याच्यावर निगेटिव्ह Video नव्हतेच ना.
नव्हतं, पण आता ती आयडी इन्स्टावाल्यांना तर समजलं पाहिजे ना ग. हा सगळं प्रामाणिक करून सुद्धा आपण कसल्या घरात राहिलेलो तुला माहीत आहे सगळं. तुझ्यावर कसलं त्रास दिवस होतो तुला पण माहीत आहे.
माहीत म्हणून
डिलेव्हरीला किती त्रास झालेला, लॉकडाऊनमध्ये आपली परिस्थिती काय होती.
माहिती हो, त्यावेळेस म्हणजे ते दिवस आठवतेत ना, त्या दिवसाला सामोरे जाऊन इथपर्यंत येणं माझा ही प्रवास लय कठीण गेला. त्यामुळे वाईट वाटतंय, कारण की मी मेहनत केली. हा बाबा मेहनत केली नसती, मला वाटलं असतं की बाबा हा ही नाही तर दुसरी ओपन करते असं वाटलं असतं ना, मग मी खचून गेले नसते ना. पण
3 वाजली पूजा, 3 3:30 वाजत आले आता, 3:10 झाली हो, 3:10 अजून तू जागी आहे.
काय झोपच लागना, खाल्लेलं अन्न लागना. ते इकडं आल्यामुळे जेवण तर केलं. तुम्ही सर म्हणला नसताना मी आले पण नसते, तिथंच घरी रडत बसले असते माहिती.
मी तर देवाला साकडं घातलंय ग. हा पण तू रडली ना सगळं मन खचून जातंय माझं सगळं.
हा वाईट वाटतंय हो, कारण की लय मेहनत केली मी ह्याच्यासाठी, इथपर्यंत यायसाठी.
माहीत आहे बाळा मला सगळे तुझी मेहनत माहीत आहे. तुझ्या तुझी एवढं मेहनत केली ना तेवढी मेहनत खरंच कोणी केली नसती. तू हाय त्या परिस्थितीमध्ये माझ्यासोबत का राहिली, मला साथ दिलाय तू.
त्याचं नाही हो विषय, कारण की मला ह्या गोष्टीची आवड नव्हती तरी मी ह्या क्षेत्रात आले, असं काम केलं, मला ह्यात आता आवड निर्माण व्हायला लागली, सगळं झालं. आणि जेव्हा मला असं आवर्जून वाटायला लागलं की बाबा हा आपण स्वतःचे Video काढून टाकावं, कारण की तुम्ही माझे जेवढे Video काढायचे मी त्यालाच रिस्पॉन्स द्यायचे, मी माझं स्वतःहून काढत नव्हते. आता मी ह्यात स्वतःहून काम करायला लागले आणि माझ्यासोबत असं घडायला लागलं.
नका टेन्शन घेऊ.
ह्या एका वर्षात मी उतरले की मला गाण्यात काम करता येत नव्हतं, व्यवस्थित ॲक्टिंग येत नव्हती, तरी मी त्या क्षेत्रात उतरले, ॲक्टिंग करायला शिकले. हां, एक दिवस शूटला तिथं 2 दिवस गेले, 2 दिवसाच्या जागी 3 दिवस गेले, पण मी सगळ्यात असं माझं 100% देण्याचा प्रयत्न करते. आणि आता सगळं होत चाललंय, सगळं सुरळीत होत चाललेलं, तोपर्यंत माझी आयडी हॅक झाली.
तुला माहित आहे ना आपल्याला सगळ्या गोष्टी गाठून आल्या त्या.
आपलं हॉटेल बी बंद झालं तेवढ्यात ही शॉर्ट बसला.
त्यामुळे तर जास्त वाईट वाटायला की सगळे संकट आपल्याच वाटेला का दिले देवाने. हॉटेल चालत होतं, हॉटेलला पण तसंच झालं. आता म्हणलं जाऊ दे, म्हणलं हॉटेल बंद पडले तर आपण दुसरं काहीतरी आयडीवरनं करूया. तर आत्ता कुठं मी साईड बिझनेस चालू केला होता तोपर्यंत माझी मोठी आयडी गेली.
रडू नको, सकाळ रडती पूजा तू सकाळ हा.
मी म्हणते की मी काहीतरी एक गोष्ट करायला जाते, त्यात मला किती अडथळे यायला लागले.
मित्रांनो, सकाळ रडते बायको माझी. उठ उठ, चले उठ उठ गा आतमध्ये चल, पाणी पी. मला एका गोष्टीचं वाईट वाटतंय मित्रांनो, एवढं कष्ट करून एवढं आम्ही नाही का प्रमोशनचे आमचे Video पण कसले नसावे. मी एक दोन किलती पूजा मला खवाळले की आपल्याला ते करायचे नाही तसले Video. आणि आता नाही का आम्ही न काय करता आमची आयडी गेली, काहीच विषय नाही. सकाळपासून रडते राहू. बरं पाणी घे आणि नका टेन्शन घेऊ. लय म्हणजे स्वतःलाच त्रास करून घ्यायला लागली या ती.
झोप लागणार असं विचार.
झोप क्या का झोप. टायमिंग बघ, तूच बघ आता किती वाजली घड्याळ.
नाही तर घड्याळ नाही.
ओके, किती वाजले बघ, किती वाजली आहे?
3:15.
मग ती इतक्या उशीर तू जागा आहे.
झोप लागणार नाही, झोपला का त्या आयडी समोरच आहे.
हा, तिला टेन्शन घेऊ नको. देव आपल्या येडामाय आपल्या सोबत आहे. माहीत आहे तुला लय कष्ट केले इथपर्यंत येण्यासाठी, लय आबदली तू. मी तुला माझा ऐक म्हणजे माझ्यापेक्षा तू आता इतकं चांगलं करायला लागली आणि त्यात आयडी गेली. मला माहीत आहे तू काय काय केलं ना, मी तुला खवळलो, मारलंय सुद्धा मी तुला Video काढण्यासाठी. आणि आता तुला आवड निर्माण झाली, तू सगळ्या गोष्टी करायला लागली आणि नेमकं आज आता हे झालं असं.
त्याचंच वाईट वाटायला की ज्या गोष्टीची आवड नव्हती त्या गोष्टीत आवड झाली. आणि त्यातनं की मी आत्ताच माझा दुसरा साईड बिझनेस काहीतरी चालू करायला लागलेले ना, ती चालू करून 2-3 दिवस पण नाही झाले तोपर्यंत मोठी आयडी हॅक झाली. म्हणजे मी काय जरी कुठला तरी आपण बिझनेस करतोय ना, त्यात अडथळा का आणतो, काय येतोय सारखं की आपण म्हणतो ना की बाबा आपला काहीतरी साईड बिझनेस असावा, मग ती साईड बिझनेस आपण चालू करतो का सगळ्या साईड बिझनेस आपण जी जी चालू करायला जातो त्यात प्रत्येक अडथळा येतो. लोकांना वाटतं की आपण मुद्दामून करतो. आपण कुठली पण गोष्ट मुद्दामून करत नाही, कारण की काहीतरी अडथळा येते पुढे, आम्हाला ती गोष्ट होत नाहीत किंवा कोण तर काय ते करतंय. आता बघा, मी कपड्याचा साईड बिझनेस चालू केला होता, चालू करायला गेले तोपर्यंत मोठी आयडी गेली. माझं त्या कामाकडे पण लक्ष लागलं नाही. मोबाईलमध्ये ऑर्डर येऊन पडलेत, त्यांना कुरिअर पाठवायचं पण मला खूप सुचलं नाही की कधी पाठवू काय पाठवू. पेमेंट येऊन पडले अकाउंटवर.
काहीच कळत नाही.
तर मित्रांनो, असं संकट कोणावरच येऊ नये, कारण का आम्ही लय शून्यातनं निर्माण केले असते तो मित्रांनो. काय नव्हतं आमच्यापाशी आणि सगळी तुमचा सपोर्ट, तुमच्या प्रेमानं आम्ही आज इथपर्यंत आलोय आणि नेमकं आमची आयडी गेली. खूप वाईट वाटतंय राव मित्रांनो, कारण काय न काय करता मी प्रमोशन वगैरे सगळं बंद केलं होतं. आम्ही फक्त कपड्याची आमची प्रमोशन होती. का चुकी केली का आम्ही? गेमिंगचं प्रमोशन करायला होतं का आम्ही? नाही करून सुद्धा आम्ही आमची आयडी घालवली. राव, आम्हाला माहीत आहे, आम्ही ज्या वेळेस बाहेर गेलो त्यावेळेस लोकांनी विचारले, दादा तुम्ही गेमिंगचे Video केलं ना तर ती बंद करा म्हणले. तेव्हापासून आम्ही Video बंद केली ती.
म्हणजे बंद करा म्हणले नव्हते, ते म्हणले की दादा तुम्ही जे गेमिंगचे Video टाकताय त्यात खरंच पैसे येतात का? मी म्हणलं की आम्हाला पण नाही माहिती, आम्ही प्रमोशन केलं, पण तेव्हापासून मी म्हणले की
पूजा कधीच रडली नाही मित्रांनो इतकं, म्हणजे नाही का सकाळपासून एवढं रडती ना ती, ते दमच नाही.
सकाळपासून पहिल्यांदा वाटलं की येईल आयडी, एक तासभर आम्ही बदलो, पण घरी.
आलंय अगोदर त्यावेळेस ती नाही का, तिला काय वाटलं नाही की व्हेरिफिकेशन आहे म्हणल्यावर काय वाटलं नाही, पण आज कमीत कमी 16 तास झाला आयडी जाऊन, 16-17 तास झालं तरी आयडी अजून आली नाही माघारी. त्या गोष्टीचं लय वाईट वाटतं मित्रांनो, पण नाही का देवाच्या आशीर्वादानं की आणि तुमच्या प्रेमानं आयडी आपलं माघारी यायलाच पाहिजे. मला काय पण आता बोलणं होईना मित्रांनो, एवढं आम्ही नाही का कसलंच बोलणं होईना आणि काय म्हणजे नाही का Video काढायचा नव्हता मला, पण काढावं म्हणलं तुमच्यापर्यंत मला पोचवायचं होतं. आणि मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाची गरज आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला आता. आणि पूजा, टेन्शन घेऊ नको बाया माझे, मी आहे तुझ्यासोबत.
टेन्शन घ्यायचं नाही म्हणलं तरी एक
आणि एवढे आपल्यासोबत इन्स्टा YouTube फॅमिली आहे सगळी, आपली आयडी गेली म्हणून काय झालं, आपली फॅमिली आपल्यासोबतच राहणार आहे.
ते तर आहे हो, पण वाटतं ना की बाबा एवढ्या मेहनतीने एवढी सगळी फॅमिली गोळा केलेली, ती आयडीच नाही आता आपल्याजवळ.
चल झोप राव, चल चल जाऊ. तर मित्रांनो, गुड नाईट सगळ्यांना. आणि 3:30 वाजले आता. पूजाला म्हणजे हे झालं म्हणून म्हटलं तिला थोडं शांत करावं. मला पण माहीत नव्हतं, मी झोपलेलो, मला डोळा लागलेला. मग ही येऊन कधी बाहेर बसली मला माहीत.